भगवान बुद्धाची प्रज्ञा, शील व करुणा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या माध्यमातून दिलेला समता, स्वातंत्र्य व बंधुता या मूल्याचे जतन व्हावे, हा या परिषदेचा मुख्य हेतू आहे. बुद्धाचा धम्म या देशालाच नव्हे तर जगाला नेईल. आणि मगाशी आमचे किरण रिजिजू साहेब म्हणाले त्याप्रमाणे हा देश नक्की संपूर्ण जगाचं नेतृत्व करेल अशी अभिलाषा मी या ठिकाणी व्यक्त करतो.
लाखो लोक शांतीचा आणि समतेचा जीवन मार्ग अनुसरत आहेत. भगवान गौतम बुद्धांचे जीवन आणि विचार हे मानवतेसाठी प्रकाश स्तंभ आहेत. याची प्रत्यक्ष अनुभूती आली ती वैशाख दिनानिमित्त नागपूर येथे आयोजित आंतरराष्ट्रीय समता व शांती परिषदेत.
सभी धर्म हमको शांति एवं समता का उपदेश देते हैं. परम पूज्य बाबा साहब डॉक्टर अंबेडकर तथा भगवान बुद्ध एवं सभी धर्मों के जो तत्व चिंतक है, फिलोसॉफर्स है, उनका जो तत्व ज्ञान है वो हम सब लोगों तक पहुंचा के दुनिया में शांति, प्रज्ञा एवं करुणा स्थापित करने के लिए आप सभी यहाँ पे हम सबको साथ दे रहे हैं. इसके लिए मैं आप सभी को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ.
भगवान बुद्धांच्या विचारांनी समाजाला एकत्र आणण्याचं, द्वेष, ईर्ष्या आणि तिरस्कार यांचा त्याग करण्याचं शिक्षण दिलं. याच बुद्धांच्या तत्वज्ञानाने प्रेरित होऊन माननीय राजकुमार बडोले यांनी bangkok thailand येथील वाट थातोंग या शाही मठात चिवर ग्रहण केलं आणि चिवर ग्रहण करणारे महाराष्ट्रातील ते पहिले मंत्री ठरले.
राजा गौतम भिक्षु समान हो बस चल.
Bodhiji and all of the guests of honor here, and all my Dhamma brother and sister, Jai Bhim.
ये नटकित हैं, कैप्टन नटकित, जो thailand से आए हैं और सबसे पहले इन्होंने अपना आदर प्रकट किया है बुद्ध धम्म और संघ के प्रति। बडोले साहब को आदर सम्मान दिया है, मुझे दिया है, सब लोग जो भी बड़े लोग यहाँ पर बैठे हैं उन्हें भी आदर सम्मान दिया और खासकर आपको आदर सम्मान किया और जो हम सबके लिए सर्वोपरि हैं बाबा साहब के लिए जय भीम आपने सुन ही लिया है।
This is my first time to be in your place here by the invitation of Sri Rajkumar Badole and also our Venerable from Wat That Thong, who is, I think many people here must know him very well, because I think many people here used to go to Wat That Thong already.
मैं यहाँ पर पहली बार आया हूँ और राजकुमार बडोले साहब के इनविटेशन पर यहाँ आया हूँ। मैं ही नहीं, thailand से बड़े भिक्षु जो आपके बीच बैठे हैं वो भी यहाँ पर आए हैं। जिस मोनेस्ट्री से वो आए हैं उसका नाम है what था थोंग। thailand की भाषा में वट का मतलब होता है विहार, तो what था थोंग उस विहार का नाम है। वो एक रॉयल मोनेस्ट्री है जो एक राजा के अंडर आती है, जो रॉयल्टी है, राज घराने के अंडर आती है। और इनका मानना है कि यहाँ पे बहुत सारे लोग हैं जो वहाँ पर शामनेर बने थे। कुछ लोग ऐसे हैं यहाँ पर जिन्होंने देखे हैं जो ऑलरेडी वहाँ पर जा चुके हैं।
So, as I remember that I working about the Buddhism with Honorable like almost 8 or 9 years already. We working with Honorable, with Gagan Malik, with Chandrabodhi, and many people, my friends here. Many things, like we start from exchanging the culture by the International Buddhist Conference, I think 8 years back already. On that time, I very surprised that we have some minister on that time, like very into promoting Buddhism. I very surprised.
ये रिश्ता आज का नहीं है, बडोले साहब के साथ 8-9 साल पुराना रिश्ता है और पिछले 8-9 साल से buddhism के प्रति बडोले साहब के साथ काम करते आ रहे हैं। चंद्रबोधि पाटिल जी जो बड़े सम्माननीय हैं, बड़े क्लोज हैं हमारे Buddhist सोसाइटी ऑफ इंडिया के प्रेसिडेंट, उनके साथ भी जो है एक ऐसा रिश्ता है जो 8-9 साल पुराना रिश्ता है और बहुत ज़्यादा आदान प्रदान कल्चर का हुआ है। और इनके लिए सबसे अचंभे की बात ये थी कि एक देश का मंत्री होकर वो इंसान जो है buddhism का इतना कार्य कर रहा है। जब पहली बार इन्होंने देखा तो ये बहुत ही अचंभित हुए और इस बात की उन्हें बहुत खुशी भी है।
ते 84,000 स्तूप कोणी नष्ट करू शकत नाही. या देशामध्ये जगातल्या सर्वात उत्तम तक्षशिला, नालंदासारखी समृद्ध विद्यापीठ होती, हे आपण विसरता कामा नये. आणि मला वाटते जगातील अनेक विद्यार्थी पूर्वीच्या काळामध्ये भारतात यायचे. अभी पहले के जमाने में बहुत सारे जो स्टूडेंट्स हैं तो वो इंडिया में आते थे तक्षशिला नालंदा में पढ़ने के लिए. अभी गगन जी ने डिसाइड किया है, अभी नटकिट ने डिसाइड किया, Natkit have decided that the students of all the country should have to come in India and an Indian student should have to go in Thailand, in Bangkok, in Burma, in Indonesia and anywhere of the country. हे कोणी ठरवलंय? हे सगळ्यांनी ठरवलेले, हे या मंचावर बसलेल्या सगळ्यांनी ठरवलेलं आहे, आपणही ठरवलेलं आहे का आपल्या या भागामध्ये एक चांगली मॉनेस्ट्री झाली पाहिजे. आपण थायलंडमध्ये जातो, प्रत्येक ठिकाणी जागोजागी 10 किलोमीटरवर 5 किलोमीटरवर त्या ठिकाणी मॉनेस्ट्री आपल्याला भेटतात, त्या ठिकाणी धम्माचं शिक्षण दिलं जातं. आपल्याकडे तथा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला धम्म दिला, परंतु तसं शिक्षण आमच्याकडे होत नाही. विहार नाही आहेत आमच्याकडे, अजूनही भंतेजी नाही आहेत, अजूनही आमचे विहार आमचे मठ शून्य आहेत, आमच्या भंतेजींची चांगली काळजी घेतली जात नाही आणि त्याच्यामुळे आमच्या पुढे अनेक प्रश्न आजच्या घडीला आहेत. तुमची साथ असली तर या भागामध्ये पण एक चांगला मॉनेस्ट्री आपण उभी करू. त्याच्यासाठी आपल्या मनाची शक्ती आम्हाला हवी. धनाची शक्ती नसली पण मनाची शक्ती आम्हाला सगळ्याला हवी आहे आणि बुद्धत्वाचं समृद्धी आपल्याला या भागात आणायची आहे. बुद्ध, कबीर, भीम, आपण सगळेजण बुद्ध, कबीर, फुले, भीम गातो, आम्हीच आज येथे या पथाने जातो. मला वाटते एक वामनदादाची सुंदर कविता गाणं आपण अनिरुद्ध वनकर वगैरे गातो. मी वादरवाळा, रक्त पिणारे सारे सारे वाडे लोडवणारा. शुद्ध शब्द फार सुंदर आहे. रक्त पिणारे सारे सारे वाडे लोणवणारा, मी वादळ वारा, मी तथागताची वाणी, मी ज्योतिबाची गाणी, मी क्रांतीचा नारा, मी क्रांतीचा नारा. हा वादळ वारा आपण सगळेजण आहोत. हा मंत्र घेऊन आपल्याला पुढे जायचा आहे, बुद्धाचा धम्म पुढे न्यायचा आहे, ज्योतिबांचे विचार, महात्मा कबीरांचे विचार आम्हा सगळ्यांना पुढे न्यायचा आहे आणि बाबासाहेबांच्या संविधानातून हा देश आपल्याला घडवायचा आहे. त्यानिमित्तानं या बौद्ध धम्म परिषदेला आपण सगळेजण फार दुरून आलात. पाऊस प्रचंड होता, सकाळी वाटत होतं का धम्म शिबिर होईल का नाही, तरी आपण सगळ्यांनी या ठिकाणी आलात. तुम्हा सगळ्यांची साथ भेटली. या ठिकाणी जागा नाही आहे, आपण थोडं ऍडजस्ट करून घ्यावं.
AGM News 24 करिता अनिल मुनीश्वर.